Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
रमजान हा इस्लाम धर्मातील पवित्र महिना मानला जातो आणि यंदाच्या रमजानमध्ये एका चिमुकलीने आपल्या श्रद्धेने आणि समर्पणाने सर्वांचे मन जिंकले आहे. सारा शेख सादिक पिंजारी या लहान मुलीने वयाच्या कोवळ्या अवस्थेतच रमजान महिन्याचे संपूर्ण रोजे ठेवले. इतकेच नव्हे, तर तिने पूर्ण महिन्याचे नमाज आणि कुराण पठणही पूर्ण केले. तिच्या या अतुलनीय कार्यामुळे समाजात तिचे कौतुक होत आहे. साराच्या या प्रेरणादायी कृतीने तिच्या कुटुंबियांना आणि परिसरातील लोकांना आश्चर्यचकित केले आहे. तिचे आईवडील, आजोबा हाजी इस्माईल सरदार पिंजारी आणि हाजी सुलतान उस्मान मंसुरी यांच्यासह संपूर्ण परिवार आणि मित्रमंडळींनी तिला पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. साराच्या या समर्पणाचे आणि धार्मिक श्रद्धेचे सर्वत्र कौतुक होत असून ती अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरली आहे. साराच्या या कार्याने हे सिद्ध केले आहे की वय कितीही लहान असले तरी श्रद्धा आणि निष्ठेने मोठी कामगिरी करता येते. तिच्या या प्रयत्नांना समाजाकडून आणि कुटुंबाकडून भरभरून दाद मिळत असून तिचे हे योगदान रमजानच्या पवित्रतेचे एक उत्तम उदाहरण ठरले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.